Pavitra portal shikshak bharti phase two याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. टप्पा दोन अर्थातच फेज टू प्रक्रियेला सुरुवात झालेली असून या जिल्ह्यातील जाहिरातीसाठी कार्यवाही सुरू. लवकरच या जिल्ह्याच्या जाहिराती येतील. बघूया नेमक्या कोणत्या जिल्ह्याच्या जाहिराती सर्वप्रथम पोर्टलवर येतील ते. बघा या ठिकाणी दिलंय मित्रांनो. बघा, पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय पत्रान्वये कळविण्याप्रमाणे पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शासनाकडून निर्देश प्राप्त झालेले असून त्यानुसार शिक्षक पदभरतीची कार्यवाही करावयाची आहे. शासन निर्णय दिनांक दहा अकरा दोन हजार बावीसमधील तरतुदीनुसार पोर्टलवर जाहिराती घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आपल्या संस्थेच्या अद्ययावत बिंदू नामावलीनुसार रिक्त पदे तसेच गट गट व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती तयार ठेवावी. जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर लगेच पोर्टलवर जाहिराती देण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, जर कधी हे पत्र बघितलं ते आहे कोल्हापूर जिल्हा परिषदेचं. कोल्हापूर जिल्हा परिषद या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व संस्था, जिल्हा परिषद यांना निर्देश करण्यात आलेले आहे की बिंदू नामावलीनुसार आपण जाहिरातीच्यासाठी रिक्त जागांची माहिती तयार ठेवावी. शासनामार्फत ज्या दिवशी पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्याची सुविधा दिली जाईल त्या दिवशी लगेच आपल्याला जाहिराती अपलोड करता येतील. म्हणजेच कोल्हापूर जाहिरातीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. मित्रांनो, सर्व मित्रांसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.